दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की घाटमाथा, भीमा खोरे आणि पुणे परिसरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून 4708 क्युसेकनं विसर्ग हा मुठा नदीच्या पात्रामध्ये केला जातो आहे. याचा फायदा उजनीला होणार आहे. दरम्यान पावसाचा जोर बघता म्हणजे टेमघर, पानशेत, वरसगाव ही जी खडकवासला साखळी धरणातली जी धरणं आहेत आणि खडकवासला प्रकल्प इथं सुरू असलेला पाऊस पाहता हा विसर्ग 9000 क्युसेकच्या पुढं केला जाण्याची शक्यता आहे काही वेळामध्ये. त्यामुळं बंड गार्डनचा विसर्ग वाढणार आहे आणि काही तासामध्ये किंवा 1-2 दिवसामध्ये याचा इफेक्ट उजनी धरणाला मिळणार आहे, कारण उजनी धरणाची पाणी पातळी यामुळे वाढणार आहे. बंड गार्डनचं जे पाणी आहे किंवा खडकवासले जे पाणी आहे ते पुढे येऊन दौंड जाऊन उजनी धरणामध्ये मिसळतं. याचबरोबर वडीवळे धरण परिसरामध्ये सुद्धा जवळपास 160 मिलीमीटर पावसाची नोंद असल्यामुळं या धरणाचे दरवाजे पुन्हा 5000 क्युसेकनं उघडण्यात आलेले आहेत. कुंडली नदीच्या पात्रामध्ये सध्या हा विसर्ग होतोय आणि इंद्रायणी मार्फत हे पाणी उजनीलाच मिळतं. त्यामुळे उजनी जलाशयात येणारी पाण्याची आवक ही आता मोठ्या प्रमाणात वाढू शकते. दरम्यान आज जो पाऊस झालेला आहे खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये तो मोठा आहे. टेमघर धरण परिसरामध्ये जवळपास 145 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. खडकवासल्यावरही पाऊस झालेला आहे आणि अन्य जी पवना, कासारसाई ही जी मुळामुठा उपखोऱ्यातली जी धरण आहेत तिकडेही तिथे चांगल्या पावसाची नोंद आहे. पवना परिसरामध्ये 184 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. त्यामुळंच खडकवासला धरणाचे जे दरवाजे आहेत ते उघडण्यात आलेले आहेत. म्हणजे साखळी धरणातल्या पाऊस पाहता आणि येणारी आवक पाहता खडकवासला धरणाकडं, त्यामुळे धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. पण याचा फायदा उजनी धरणाला होणार आहे. सध्या उजनीमध्ये येणारी जी आवक आहे ती 16,900 क्युसेकची आहे आणि ती आता हळूहळू वाढायला सुरुवात होती आहे, कारण वडीवळे धरणात नाही पाणी सोडलेलं आहे, खडकवासल्यात नाही पाणी सोडलं आहे आणि आजही पुणे परिसर, घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस आहे आणि आता उजनी धरण त्यामुळं वेगानं वधारण्यास सुरुवात होऊ शकते. सध्या उजनी धरणाची जर स्थिती आपण पाहिली तर ती वजा 18.53% अशी आहे आणि मागील एक दिवसामध्ये धरण हे 2% वधारलेलं आहे. आता आवक वाढत चालली आहे, त्यामुळं धरण हे झपाट्यानं भरेल आणि ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल असे चित्र आहे. आजही भीमा खोरे आणि परिसरामध्ये पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.